मित्रांनो, सोशल मीडियावरती रोज नवीन नवीन व्हिडिओ viral होत असतात. कधी हसवणारे तर कधी डोळ्यात पाणी आणणारे तर कधी अंगावर काटा आणणारे. पण आज आपण पाहणार आहोत असा एक व्हिडिओ जो पाहून तुमच्या देखील अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाही. डोळ्यात पाणी येईल आणि मनात एकच विचार येईल, हे खरंच घडलंय का? रक्षाबंधन नुकतंच पार पडलं. त्या दिवशी बहीण भावाचं नातं साजरं करण्यासाठी लाखो बहीण आपल्या भावांना राखी बांधत असतात. पण एका महिलेनं जे केलं ते तुम्ही कल्पनेत देखील पाहिलं नसेल. राजस्थानमधील एका छोट्याशा खेड्यामध्ये शेताच्या कडेला शांत बसलेला एक घायाळ बिबट्या आणि त्याच्यासमोर बसलेली एक ग्रामीण महिला. ती महिलेच्या हातात राखी आणि डोळ्यात भावनांचा सागर. ती हळूवार त्याचा पंजा पकडते, मनापासून राखी बांधते आणि भाऊ म्हणून तिला मिठाई खायला घालण्याचा प्रयत्न देखील करते. आश्चर्य म्हणजे तो बिबट्या देखील आक्रमक होत नाही, उलट शांतपणे तिच्याकडे पाहतो. जणू त्यालाही समजले, ही फक्त राखी नाही तर आपुलकी, माया आणि संरक्षणाचं वचन आहे. हा क्षण पाहून गावकरी देखील अवाक झालेत, सगळे थरारून गेलेत, कारण बिबट्यासारखा शिकारी क्षणात हल्ला करू शकतो. वन विभाग सांगतं, हे दृश्य खूपच हृदयस्पर्शी जरी असलं तरी अत्यंत धोकादायक आहे. सध्या बिबट्याला सुरक्षित ठिकाणी हलवण्याची तयारी सुरू आहे. पण ह्या व्हिडिओतून एक गोष्ट मित्रांनो शिकण्यासाठी मिळते, मानव आणि निसर्ग यांच्यातलं नातं फक्त भीतीचं नसतं, ते विश्वासाचं देखील असू शकतं. हा viral झालेला व्हिडिओ जेम्स ऑफ इंडिया नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. लोकांनी त्या महिलेच्या धैर्याला सलाम केलेला आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहताना एकच अनुभवाल, धैर्य, माया आणि भावनांचा संगम, ज्यामध्ये बहिणीनं आपल्या जंगलातील भावाला राखी बांधून इतिहास घडवलाय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.